डॉक्टर रुचा आत्महत्येप्रकरणी एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. सासरे उद्योगपती भाऊसाहेब रूपनर यांना अटक करण्यात आलेली आहे. तर आत्महत्येसाठी जबाबदार असणारा पती डॉक्टर सुरज रुपनर यालाही पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. त्याच्या अटकेसाठी विविध ठिकाणी टीम पाठवण्यात आल्या होत्या. पोलिसांवर कोणताही दबाव नसल्याचा दावा देखील पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांनी केला आहे. त्यानंतर आज डॉक्टरला अटक करण्यात आलेली आहे. सांगोल्यातील हाय प्रोफाईल महिला डॉक्टर रुचा हिच्या आत्महत्येस कारणीभूत असलेला पती डॉक्टर सूरज रुपनरला अखेर सांगोला मिरज रोडवरील नाझरे टोल नाक्यावरून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. थोड्याच वेळात पोलीस आरोपी सूरजला घेऊन पोहोचणार आहेत. गेल्या 6 दिवसांपासून सूरज हा पोलिसांना चकवा देत होता. अखेर काल रात्री उद्योगपती वडील भाऊसाहेब रूपनर यांना अटक केल्यानंतर आता फरार असलेला सूरज पोलिसांच्या तावडीत सापडलेला आहे. उच्च शिक्षित असणाऱ्या डॉक्टर ऋचा रुपनर हिनं पतीच्या शारीरिक व मानसिक ताणाला कंटाळून 6 जून रोजी पहाटे सांगोला येथील राहत्या घरी आत्महत्या केली होती. या आत्महत्येनंतर पोलिसांकडून अतिशय संथगतीने तपास केला जात असून राजकीय दबाव व पैशाचा वापर करून केस दाबवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा कुटुंबाचा आरोप होता. या घटनेला 6 दिवस उलटूनही डॉक्टर रुचा हिच्या फरारी पतीस पोलिसांनी अटक न केल्यानं सोशल मीडियावरती डॉक्टर रुचा हिला न्याय मिळवून देण्यासाठी मोहीम राबवली जात होती. विशेष म्हणजे HPN Marathi news चॅनलनंही हे वृत्त लावून धरलं होतं. सोशल मीडियावरती त्यांचा फोटो आणि जस्टिस फॉर रुचा ही पोस्ट चांगलीच सोशल मीडियावरती व्हायरल झाली होती. सोलापूर जिल्ह्यातील संतप्त डॉक्टरांनी काल रात्री सांगोला पोलीस ठाण्यात जाऊन या प्रकरणाचा जाब विचारला. मात्र पोलिसांकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं डॉक्टरांनी पोलीस ठाण्यातच जोरदार आंदोलन सुरू केलं. अखेर काल रात्री या प्रकरणातील पुरवणी फिर्याद घेऊन डॉक्टर रुचा हिचे सासरे भाऊसाहेब व सासू सुरेखा रुपनर हिच्यावर गुन्हा दाखल झालाय. त्यानंतर आरोपींना तातडीनं अटक करा म्हणून सर्व डॉक्टर पोलीस ठाण्यात थांबून राहिल्यावर अखेर कोल्हापूर इथून सासरे भाऊसाहेब रूपनर यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आली आहे. भाऊसाहेब रूपनर हे फॅबटेक उद्योग समूहाचे सर्वेसर्वा असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे ते नेते असून सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांचे ते निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. दरम्यान अजूनही पोलिसांच्या तपासाबाबत जनतेत शंका असून मृत डॉक्टर रुचा हिचा मोबाईल ताब्यात घेणं असेल किंवा इतर गोष्टी पोलिसांकडून होत नसल्याचं पीडित कुटुंबियांचं सांगणं आहे.